आजची ही मस्त चटपटीत रेसिपी तयार करण्यासाठी मी गॅसवरती एक तडका पॅन ठेवून घेतला आणि त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे भरून तेल घालून घेतलं. गॅस सुरू करून घेतला. तेल मध्यम तापलं. आता त्यामध्ये अर्धा चमचा भरून मोहरी घालून घेतली. मोहरी हलकीशी तडतडायला लागली की त्यामध्ये आपण अर्धा चमचा भरून जिरं घालून घेऊ आणि जिरंसुद्धा हलकंसं तडतडायला लागलं की गॅस इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेच त्यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याचे पानं घालून घ्यायचे. एक दोन मिनटं फोडणी गार होऊ द्यायची. त्यानंतर त्यामध्ये हळद घालून घ्यायची आणि एक दहा पाच एक मिनटं झाले की त्यामध्ये अर्धा चमचा भरून लाल तिखट घालून घ्यायचं आणि ही फोडणी मिक्स करून घ्यायची आणि पूर्णपणे गार करून घ्यायची. फोडणी गार होत आहे तेथपर्यंत मी एका बाऊलमध्ये घट्ट पण ताजं दही घालून काढून घेतलं. आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि त्यानंतर थंड झालेली फोडणी आपण या दह्यावरती घालून घ्यायची आणि हे सगळं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने फोडणी आपण दह्यावर घातली ना की हे फोडणीचं दही खायला तर छान लागतंच, परंतु अजिबात दही हे फुटत नाही. ज्या पर प्रमाणे आपलं दही असेल अगदी तसंच दही राहतं. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतली की अशी ही dahyachi chutney पराठ्यासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत खायला अगदी अप्रतिम लागते. एकदा रेसिपी करून बघा. थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून कमेंट्स करायला मात्र विसरू नका. तुमचा एक कमेंट मला खूप आनंद देऊन जातो आणि नवीन नवीन रेसिपी करण्याला सुद्धा प्रोत्साहन देतो. चला तर मग भेटूया अशाच एकदा छोट्याशा मस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.